पुरी खाताना ती अजिबातही तेलकट नसावी आणि छान टम्म अशी फुगलेली पुरी दिवसभर जरी राहिली तरी ती तशीच राहणारी. आणि पुरीची चवही तितकीच महत्त्वाची आहे. आता तुम्ही म्हणाल पुरी आणि पुरीची चव त्यात काय आहे? नाही, पुरीची चवही तितकीच महत्त्वाची आहे. म्हणजे ती खाताना छान रुचकर लागायला पाहिजे आणि छान टम्म फुगलेली पुरी पाहता क्षणीच ती खावीशी वाटली पाहिजे. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपी तुम्ही सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघा, म्हणजे पूर्ण डिटेल रेसिपी तुमच्या लक्षात येईल. आता ही रोजच्या वापरातलीच माझी वाटी आहे आणि त्या वाटीनेच मी गव्हाचं पीठ हे मोजून घेणार आहे. आता मोजून यासाठी सांगत आहे, जे पहिल्यांदा करत असतील त्यांच्यासाठी आहे, पण जे नेहमी करत असतील त्यांच्या सहज हे लक्षात येतं. तर आता इथे वाटीने हे गव्हाचं पीठ मी रोजच्याच चपातीचं माझं जे पीठ आहे ते घेतलेलं आहे, त्यामध्ये मीठ टाकून घेणार आहोत. पुरी करत असताना मिठाचं प्रमाणही व्यवस्थित असायला पाहिजे, म्हणजे पुरी खाताना छान रुचकर अशी चवीला लागते. आता मीठ टाकून घेतलेलं आहे. इथे आपण तेलाचा किंवा रव्याचा अजिबातही वापर करणार नाही आहोत, साखरचा देखील वापर करणार नाही आहोत. तर आता हे जे पीठ आहे ते बघू शकता, इथे रोजच्या चपातीचंच बारीक असं हे पीठ दळलेलं आहे. आता यामध्ये आपण एक सिक्रेट पदार्थ टाकणार आहोत, तो म्हणजे इथे हे तांदळाचं पीठ आहे. तर हे पीठ हे सुद्धा मी घरीच दळलेलं आहे, तुम्ही बाजारात विकत मिळत असेल तर ते सुद्धा वापरू शकता. तर आता इथे हा रोजचाच पोहे खाण्याचा चमचा आहे आपला. तर या पोहे खाण्याच्या चमच्याने आपण 2 चमचे भरून तांदळाचं पीठ यामध्ये टाकून घेणार आहोत. तर एका वाटीला 2 चमचे हे तांदळाचं पीठ एवढं प्रमाण आपण ठेवणार आहोत. यापेक्षा जास्तही नाही किंवा कमीही नाही, थोडंफार कमी जास्त झालं तर चालेल, म्हणजे जे नवीन करणारे असतील ते घाबरून जातील, त्यासाठी सांगत आहे. आता हे तांदळाचं पीठ टाकून घेतल्यानंतर आपण पूर्ण हे हाताने छान असं मिक्स करून घेणार आहोत, म्हणजे पीठ सगळीकडे एकसारखं असं या पिठामध्ये मिक्स होऊन जाईल. तर आता हे पीठ पूर्ण मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपण पाणी टाकून घेणार आहोत आणि याचा हा गोळा घट्टसर असा तयार करून घेणार आहोत. तर आता ही कणिक मळत असताना आपल्याला फक्त ही घट्टसर मळून घ्यायची आहे, ही सैलसर चपातीसारखी आपल्याला मळून घ्यायची नाही. आणि जर तुम्ही हे पुऱ्या वेळेवर करत असाल तर याची मालिश तुम्हाला 5 मिनिटं हे करून घ्यावी लागणार आहे, नाहीतर आपण पुरीचा हा जो गोळा तयार करून घेणार आहोत तो किमान 5 ते 7 मिनिटं तरी मुरण्यासाठी आपण ठेवणार आहोत, त्यामुळे पुऱ्या छान अशा तुमच्या तयार होतील. तर हा गोळा इथे बघू शकता, छान घट्टसर असा हा गोळा तयार करून घेतलेला आहे मी.
आणि आता आपण हा मुरण्यासाठी 5 मिनिटं ठेवून घेणार आहोत. छान असं आपण हा मळून घेत असताना हलक्या हाताने आपल्याला छान याची मालिश म्हणजेच हा मळून घ्यायचा आहे. अगदी 2 ते 3 मिनिटं मळून घेतला तरीही पुरेसा आहे. तर आता हा आपण 5 मिनिटे मुरण्यासाठी ठेवणार आहोत आणि नंतर याच्या पुऱ्या करूयात. तर आता इथे 5 मिनिटानंतर बघूया आपला हा जी कणिक आहे ती छानपैकी अशी मुरलेली आहे. तर आता आपण याचे गोळे तयार करून घेणार आहोत. ज्या साईजच्या तुम्हाला पुऱ्या तयार करायच्या आहेत तसा गोळा याचा काढून घ्यायचा आहे. तर ही तर झाली एक पद्धत, पण आता जे नवीन करणारे आहेत त्यांच्यासाठी देखील सांगत आहे. तर आता हा आपण गोळा पूर्ण असा एका पोळपाटावर घेऊन घेणार आहोत आणि हातावर मी तुम्हाला ज्याप्रमाणे दाखवत आहे तसा याचा रोल तुम्हाला करून घ्यायचा आहे. म्हणजे गोळे करण्याची सुद्धा ही एक सोपी पद्धत तुम्हाला सांगत आहे. तर हा असा एक रोल तयार करून घ्यायचा आणि चाकूने याची पाहिजे त्या आकाराचे आपल्याला गोळे कट करून घ्यायचे. म्हणजे एकसारखे असे गोळे तर तयार होतातच, पण वेळसुद्धा कमी लागतो. तर हा असा रोल मी तयार केलेला आहे आणि आता चाकूने आपण पाहिजे त्या आकारामध्ये हे गोळे कट करून घेणार आहोत. याने काय होणार आहे, तुमचा वेळसुद्धा वाचेल आणि गोळे एकसारखे देखील तयार होतील. तर असे आम्ही पूर्णच गोळे कट करून घेणार आहे आणि हातावर हलक्या हाताने त्याला थोडं गोल करून घेतल्यानंतर सहज हा गोळा तयार देखील होतो. तर असे बघा मी पूर्ण तयार झालेले आहेत आणि त्यानंतर मग आपण आपल्या पुऱ्या लाटण्यासाठी घेणार आहोत. तर आता बघा हातावर हलक्या हाताने हा गोळा गोल झाला आहे ना आपला. असेच आता सर्व मी गोल करून घेणार आहे. तर आता एवढ्या माझे जे एक वाटी मी गव्हाचं पीठ घेतलेलं होतं त्यामध्ये माझे एवढे गोळे तयार झालेले आहेत. आता पुऱ्यासुद्धा लाटून घेणार आहोत. आता कणिक मळत असताना मी तुम्हाला सुरुवातीला ज्याप्रमाणे सांगितलं की आपल्याला ही कणिक घट्टसर मळून घ्यायची आहे. तर आता इथे बघा पुरी लाटत असताना मी इथे तेलाचा किंवा पिठाचा कसलाही वापर केलेला नाही. अगदी सहजपणे ही आपली पुरी लाटल्या जात आहे किंवा आपण कणिक मळून घेत असताना देखील तेलाचा वापर केलेला नाही. अगदी सहजपणे ही पुरी लाटल्या जात आहे. आणि हातावर तुम्हाला इथे दाखवत आहे की आपल्याला पुरी जाडसर इतकी अशी ठेवायची आहे. जास्तही अति जाड करू नका किंवा कमीही नाही. अशाप्रमाणे पुऱ्या आपल्याला पूर्ण लाटून घ्यायच्या आहेत. आता परत एकदा तुम्हाला दुसरी पुरीसुद्धा मी लाटून दाखवते. तर यालासुद्धा बघू शकता तेल किंवा पीठ काहीही घेतलेलं नाही. आता पुऱ्या लाटत असताना तुमचं जास्त जर प्रमाणात पुऱ्या असतील तर थोड्या थोड्या म्हणजे पुऱ्या एवढ्या अशा लाटून घ्यायच्या, पूर्णच पुऱ्या एकदम लाटून नाही घ्यायच्या, त्यामुळे तुमच्या पुऱ्या तेलकट होऊ शकतात. आता पुरी टाकत असताना आपण ताटामध्ये पुरीचा जो खालचा भाग आहे तो तेलामध्ये आपल्याला टाकायचा आहे आणि वरचा भाग हा वरतीच राहू द्यायचा आहे. तर आता पुरी टाकल्यानंतर म्हणजे थोडं थोडं तेल त्यावर आपल्याला सोडायचं आहे.
आता पुरी ही तुम्हाला मी पलटवून दाखवलेली आहे, पण पुरी तळत असताना आपल्याला नेहमी नेहमी पुरी पलटवून घ्यायची नाही. तर आता ज्यांना अशा सोनेरी रंगावर पुऱ्या नको असतील त्यांनी या रंगावरही तळून घेतल्या तरीही चालतील, तरीही तुमची पुरी तेलकट होणार नाही आणि दिवसभर पुरी टम्म फुगलेलीच राहणार आहे. तर ही अशा प्रकारे मी पुरी तळून घेतलेली आहे. आता परत एकदा तुम्हाला दुसरी पुरीही मी तळून दाखवते. तर ही बघा, ही छान सोनेरी रंगावर मी तळून घेतलेली आहे. म्हणजे दोन्हीही रंगाच्या तुम्हाला पुऱ्या मी इथे तळून दाखवलेल्या आहेत. आणि मी जितक्याही पुऱ्या तुम्हाला दाखवत आहे तर त्या तुम्ही इथे बघा, आपल्या किती छान टम्म अशा फुगलेल्या पुऱ्या आहेत. तुम्हाला मी दाखवण्यासाठीच ह्या पुऱ्या 3 ते 4 पुऱ्या तळून दाखवलेल्या आहेत, म्हणजे तुमच्या लक्षात येतील. काहीही न वापरता नुसतं तांदळाच्या पिठाचा आपण इथे वापर केलेला आहे, तरीसुद्धा आपल्या पुऱ्या किती छान तयार झालेल्या आहेत आणि अजिबातही तेलकट पुऱ्या झालेल्या नाही. मंडळी, तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि कमेंट करायला विसरू नका. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा अशाच उपयुक्त रेसिपीसोबत परत भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.